आपण आता इथे सातार्डा येथे आहोत. आपण पाहताय की हा सावंतवाडीवरनं येणारा रस्ता आहे आणि हा रस्ता महाराष्ट्राच्या सीमेवर आहे. महाराष्ट्राच्या सीमेवरून आपण पाहिलं तर गोवा ही तेरेखोल नदी आहे आणि तेरेखोल नदीच्या पलीकडे बघितलात तर ते गोवा आहे. ह्याच्यामधला मधला जो हा पूल आहे हा अतिशय महत्त्वाचा आहे, कारण इथून रोज सकाळच्या दिशेने जाताना आपण पाहिलं की बरीचशी लोकं येतात जातात, कारण गोव्यामध्ये लोकं उदरनिर्वाहासाठी जाणारी असतात आणि गोव्यामध्ये आपलं काम करण्यासाठी जात असतात, शाळकरी मुलं असतात. इथून हा जो मेन रस्ता आहे हा रस्ता जाणारा जो आहे गोव्याच्या दिशेने जाणार आहे. ह्या रस्त्याची आणि या पुलाची काय अवस्था आहे हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या बघा, इथे ही जी परिस्थिती दिसते तुम्हाला, हा पूल जो आहे हा पूर्णपणे तुटलेला आहे. पूल तुटलेला आहे बघा. आता हे परिस्थिती अशी गंभीर दिसते तुम्हाला, कारण हो दोन्ही साईडने असे भेग गेलेली आहे आणि हा ज्यावेळी पूल एखादी गाडी जाते त्यावेळी पूर्ण हा हादरतो. इथे हादरे बसतात अक्षरशः. इथून जाणाऱ्या बऱ्याचशा लॉऱ्या आहेत, मोठमोठ्या गाड्या आहेत, जात असताना ह्या पुलाला धोक्याची पातळी निर्माण झालेली आहे. गेली बरीच वर्ष ह्या पुलाचा ही परिस्थिती आहे, कारण ही आज 2 ते 4 वर्ष आम्ही स्वतःहून पाहतोय की प्रत्येक वेळी ह्याला नुसते बांधकाम विभाग किंवा हे संबंधित जे प्रशासन आहे हे डागडुजी करतंय, बाकी काहीही करत नाही. ह्या पुलाची कधी नवीन पूल बनणार आहे, काय बनणार आहे ह्याबद्दल कुठलीही माहिती अजूनपर्यंत प्रशासन इथे देत नाही आहे. आपण पाहिलं तर हे जे खांब आहे त्याच्या खालती आपण पाहता हे पूल जे आहे पूर्ण पुढे आहे, ते खांब पूर्णपणे असे निष्कृष्ट झालेले आहेत. कधी हे पूल खाली येऊ शकतं, जीवनमान हानी होऊ शकते. इथे लोकांच्या जीवनाला धोका आहे. इथे बरेचसे गाड्या जातात, त्या गाड्यांनाही धोका आहे. हे पूल कधीही पडू शकतं एवढं मात्र नक्की आहे. सातार्ड्यातील सामाजिक कार्यकर्ते नितीन कळंगुटकर जे आमच्यासोबत आहे, त्यांनी हा पाठपुरावा केला आहे असंही त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. बघूया त्यांनी कशा पद्धतीने जो पाठपुरावा केलेला आहे आणि काय केलं, ह्या पुलाबद्दल केवढी मेहनत घेतली आहे ते आपण पाहू. नमस्कार नितीनजी.
नमस्कार, मी नितीन कळंगुटकर.
बरं, आम्हाला एवढंच सांगा की आज हे पूल अक्षरशः डबघाईस आलेलं आहे. आज ना उद्या हे कोसळणार, जीवनमानी हे होणार आहे, 100% ठरलेलं आहे. इथे प्रशासनाचा कुठचाही लक्ष दिसत नाही मला. तुम्हाला त्याबद्दल काय वाटतंय?
मी गेली 2 वर्ष सातत्याने इथे शासनाला पाठपुरावा करत आहे. मी जिल्हाधिकारी कार्यालयात भेट देऊन त्यांना पत्र निवेदन सादर केलेलं होतं. त्याच्यानंतर सावंतवाडी उप अभियंता कार्यालयामध्ये सुद्धा मी 2-3 वेळा सातत्याने जात आहे आणि इथे मी गेल्या वर्षीसुद्धा मी आक्रमक अशी रस्ता रोको आंदोलन असा इशारा पण दिला होता. त्याच्यानंतर त्यांनी तात्पुरती डागडुजी केलेली होती. त्याच्यानंतर आता तर मोठा गहन विषय झालेला आहे की मोठे खड्डे पडलेले आहेत. त्याच्यानंतर जी ही बाब जी आहे ही पूर्णपणे मोठी आता गंभीर होत चाललेली आहे. आणि हा जो पूल आहे, मोठी जी वाहनं इथून जात आहेत त्या वाहनांना कुठेतरी एखादी व्यक्ती जर येऊन सातत्याने इथे ॲक्सिडंट झाला इथे आणि कुठेतरी एखादं मूल गोव्यात कामाला शेकडो युवक युवती जात असतात दररोज, त्याच्यानंतर काहीतरी ॲक्सिडेंट झाला किंवा त्याच्या घरात जर एखादा एकच व्यक्ती जर कमवती असली तर मोठी गंभीर परिस्थिती निर्माण होऊ शकते. असा मी सातत्याने आता मी 30 डिसेंबरला निवेदन पण दिलेलं आहे ऑलरेडी. हे बघा, हे निवेदन ऑलरेडी मी दिलेलं आहे आणि 30 डिसेंबरला इथे मी खड्ड्यात बसून उपोषण करणार असा पण इशारा मी दिलेला होता. प्रसार माध्यमातून मी त्यांना कळवलेलं आहे, तरी अद्यापही मला कुठच्याही प्रकारची त्यांनी पत्रव्यवहार केलेला नाही, कुठल्या प्रकारचे येऊन भेटलेले नाहीत डागडुजी करायला. आणि हा जो पूल आहे हा पर्यटनच्या दृष्टिकोनातनं खूप अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, याची अवस्था, पेंटिंग डेंटिंग कुठल्याही प्रकारचं काहीही झालेलं नसून आता सदर बाब ही गंभीर आहे पूर्णपणे. आणि मी हे 100% ह्या गोष्टी मी पूर्णपणे मी त्याच्यात लोकांना घेऊन इथे मी 30 डिसेंबरला मी आव्हान दिलेलं आहे, उपोषणाचं आव्हान दिलेलं आहे ऑलरेडी.
आपण पाहताय ही परिस्थिती अतिशय गंभीर दिसते आहे. महाराष्ट्र आणि गोव्यामधलं हे लागून असलेलं फूल आहे, गोव्याला जोडणारं हे फूल आहे. एक इकडचं राज्य आणि पलीकडचं राज्य त्यातला मधला एक दुवा म्हणायला हरकत नाही. ह्या पुलावरनं बरीचशी लोकं इथून प्रवास करत असतात, येतात जातात, नोकरदार व्यक्ती जातात, शाळकरी व्यक्ती जातात, सरकारी यंत्रणा इथून जात असते, त्यानंतर मोठमोठ्या लोऱ्या जातात इथून. आणि महत्त्वाचा भाग आहे हे इथे कुठेतरी दिसतं. इथे अतिशय गंभीर बाब झालेली आहे, कारण इथे कधीही कुठच्याही वेळी कशाही पद्धतीचं ॲक्सिडेंट होऊ शकतं, कारण अतिशय जीर्ण असा हा पूल झालेला आहे. आणि आता आपण बघितलं की नितीन कळंगुटकरनी काय सांगितलेलं आहे की परिस्थिती 2 वर्ष मी पाठपुरावा केलेला आहे, पाठपुरावा करूनही इथे फक्त तात्पुरती डागडुजी होते, पूर्ण पुलाचं अजूनपर्यंत कुठच्याही प्रकारचं हे पूल नवीन बनणार आहे की नाही, काय होणार आहे की नाही. 40 ते 42 वर्ष या पुलाला झालेली आहे आणि 42 वर्ष होऊनही आत नवीन पूल तयार होणार आहे की नाही हाही प्रश्न आता लोकांच्या मनात उपस्थित झालेला आहे. लोकांचं जनजीवन खूप विस्कळीत होण्याच्या परिस्थितीत आहे, कारण हे जर पूल उद्या सकाळी पडलं तर इथून जाणारा हा महत्त्वाचा संपर्क आहे, तो संपर्क होणार नाही. इथे सर्वात मोठी बाब म्हणजे ॲक्सिडेंटची आहे. ॲक्सिडेंट होणं हे सगळ्यात मोठं इथे दिसतंय. त्यामुळे कुठंतरी प्रशासनाने आता जागरूक झालं पाहिजे आणि लवकरात लवकर ही परिस्थिती आहे, ही परिस्थिती कुठेतरी थांबवली पाहिजे, कारण तात्पुरती डागडुजी करून कुठच्याही प्रकारे काही होणार नाही. म्हणून नितीन कळंगुटकरने येत्या 30 डिसेंबरला इथे उपोषणाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे. Yash Madhav, Konkan Vision News, Satarda.